असं आहे ना. हा.
मोकळा हा म्हणतो.
हिच्या आत बाहेर काहीतरी व्यापार होईल बा बहुतेक. ते ध्यान गेले असं.
बरं, द्यायचे दादा 32ला.
नाही.
धरा मग.
आता हे ते मी काय बोलत आहे त्याच्यामुळे.
ते होय ना. आता मी तर म्हणतो 35,000 म्हणतो, ऐकत नाही दादा.
नाही, नाही, 35 नाही, 35 35 नाही.
तुम्ही 35 म्हणतो काही सर. हा. असं आहे ते.
नाही, जाऊ दे मग.
धरा.
पण मग ते जरा योग्य योग्य जरा जुळत जुळत
जरा. जरा.
जुळाले ना अंतर.
धरा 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 धरा, घेऊन राहिलो मी तुमच्याकडून आले तिला ना.
हा?
घेऊन राहिलो, तुम्ही चांगले माणसं आहे, चार माणसात बैठक आहे, सगळे सोन्यासारखे माणसं आहे.
नाही, माणूस ते सगळं माहिती काय तास नाही.
ते काय तिकडे नारायणगाव खेटेल माणूस आहे ते कमच तिकडे होता.
ते काय आता माणूस एक नंबर नाही, माणसाला माणूस आहे असं.
पुरे फारसी पण ते वाटतं ते.
हा, पुरी पारशी हा. ते काही नाही.
फारशी काय पण मग बोल ना बा.
आता यांनी योग्यच सांगितलं ना, आपण काय 60 आणि 65 म्हणलो नाही का?
जर्सी आहेत ना, जर्सी आहेत.
जर्सी होते. ए भैया, आपण मराठी इकडे येता मग आपण मराठी माणसं आहे.
आपण कुठं मग? 60 आणि
काही नाही असं.
मी काय म्हणतो, आपण सगळेजण इथे मराठी माणसं आहे, आपण लपत नाही, पण तो माल शापूचा आहे.
शाकूचा माल आहे, हा.
क्लिअर कट सांगतो तुम्हाला, लपवत नाही.
त्या असं.
हा. ते विकणार वजनी.
हा, वजन.
नाही तर त्याच्या जागी कधी हे असे असते ना, मी 45च दिले असते मोजून, 40च दिले असते मोजून.
हा, मग त्यांना कायमची त्यांना घ्या घेण्याचा लिहून आहे असं.
असं.
जरा तुम्हीच ते करा ना योग्य मागा जरा.
म्हणून 32.
अरे जाऊन दे शेठ, जाऊन 35,000 रुपये दे त्यांना, देत असेल तर घेतील असं. हा.
जादा होता ना.
हम्म?
जादा होता.
नाही यावर.
नाही, काही ज्यादा होत जरा.
नाही, 35ला.
ज्यादा काय होतंय आता, ज्यादा नाही.
म्हणून मागितलं ते जर्सी आहेत म्हणून आपण म्हणतो ते कसं आहे, जातात ते कुठे कसं तिथं होतं हप्ता लागाय होते.
मग आपण घरी फिरवून वाचाडी नाही तर मग
परत बारा थोडं अमुक तमुक ते 10,500 जातडी तडी असे जर्सी आहेत, जर्सी मारला डिमांड शेकवालाच बस
मग द्या बा.
आमच्या गाड्यात आहे.
उलट बचत होते त्यांची असं मराठी माणसाला.
राहिलं तर राहिलं घरी आवताला, याचा काय आपल्याला आवताला.
ते नाही म्हणतो बा, आपल्या माणसाने आपलं
हा, हे चारची बात यारची बात, चारची बात यारची बात राहते.
सांगा रे बोला.
तर सकाळ सकाळ पाहुणे 5 सगळ्यांच्या तुम्हाला.
चार बाजार.
बोलण्याला पण त्या हे नाही ना आम्हाला.
याच्यात तुम्हाला याच्यात येतं ते.
हा. जरा योग्य बोला.
मग असं द्या.
योग्य नाही हे असं ना म्हणेल 32ला द्यायची का भाऊ?
नाही नाही.
आणि मी 35 मध्ये द्यावा असं असं मी टाकी ते किती पैसे असं तरी तो माणूस नाही म्हणतोय असं. आता 32 कसं दिले हो?
मागून तरी दिली नाही मी ते सांगतोय तुम्हाला 35ला मागितली तरी दिली नाही.
ते जाण 35च आहे, पण 35ला मी घेत नाही बैल.
आणि मी देत नाही मग 35.
विचारा आता.
काय सांगितलं तुम्ही बैलांची किंमत?
45 सांगितली होती.
आणि कितला दिले?
10.5ला.
किती हजाराला दिले जोड?
35ला.
35ला, 35ला.
हजार रुपयाला बैला दिली.
चालेल मग.
किती दिले तुला बायानं? पाच दिले का?
5,000 विसार दिला.
5,000 रुपये विसर दिला.
आणि 30,000 रुपये तुमच्याकडं बैल न्यायला आले मग देणार.
थाप मारताना पहिले 100 रुपये दिले होते.
हा, ते घेतले वापस, ते वापस घेतले.
100 वापस झाले ना आमच्याकडे.
हा. हा, तर मग आता फक्त 30,000 रुपये तुमच्याकडे राहिलं.
चालेल.
चालेल.
विश्वास.
पक्का.
पक्का.
चला.
पाठवून.
हा मग तर व्यवहार काय चालेल, तुम्ही म्हणतात 25च्या वर असं तसा. हा.
बोलायचं कसं
बरं जाऊ दे इकडे. आपण त्यांना इज्जत द्या आणि ते आपल्याला इज्जत देतील, अशा पद्धतीमध्ये ना व्यवहार करा. दादा इकडे ये रे. हात काढतो बाजूला बरं इकडे. तू एकच शब्द ना नेमका तुला घ्यायचं आणि त्याचा तुझ्या मनातला सांग.
मनातला सांगितलं मी, मनातला सांगितलं तुम्हाला.
कर पाहुणा करता येणार.
नाही.
हा आपण काय आता इथून पाय पाय जाऊ.
तुम्ही सांगितलं म्हणे दोन शब्दात म्हणजे.
हा, मग
मग दोन शब्द सांगितले.
आपण आहे ना, आता आपण बैला सोडले ना, बैला आपण नाही सोडले ना, आता आपण पाय पाय जाऊ, पण त्यांना ना त्या गाडी भाडे ना
जास्त बोललो का? तुम्ही बोललो.
अरे आम्हाला 500 किलोमीटर अंतर झालं.
आम्हाला करतोय, आम्हाला गाडीनं जावं लागत आहे.
आपण मलाही माहित आहे मी तुमचाच आहे, पण आपण दोन दिवस आले.
नाही.
या.
एकदा धरा. 20,000ला द्यायचा.
सुट्टीला.
द्यायचा.
हा?
द्यायचा 20,000ला.
चला जाऊ दे.
चला राम.
हा, रामकृष्ण हरी.
लावा माप ए भैया, मोजाचे पैसे.
30,000 सांगितले ह्या बैलाचे.
द्यायचं टाका ठेपा नेमका. हात समजतो का? नाही ना.
त्यांना नाही घालणार.
बोला बोला.
दमकायचं.
नाही.
हा?
दमकायचं. दमकू द्या.
काय
दमकाय किती काका याची? काही सांगून अडीच 30,000.
30,000 सांगू राहिले, 30,000 पाहिजे का?
बोल रे, किती रुपये घेतो? अरे सांग ना.
फायनल फायनल का?
हा, फायनल फायनल सांग. डबल सांग, तीनदा सांग.
15.
असं पाच बी सांगितले त्याला का राग आहे? बाजार आहे तो.
15.
आहे का नाही?
बरं, कोण नाही, कोण आहे?
मेन कोण आहे?
रोखठोक बोला, हाताखाली नाही कोणाला जमत. समोर समोर बोला.
बोला बोला.
15.
निम्याला मागितला त्यांनी. बोल, तुला काय बोलायचं ते बोलतील.
निमा गिमा.
राग नाही.
हा.
बोला ना काका.
आपल्याला परवडला तर आपण येणार, त्यांनी परवडला ते घेणार.
बोला. हा? नाही नाही, 29 आणि 8 घेणे असं नका एडीएम करू.
नेमकं घे द्यायचं नाही.
नेमकं सांगा.
बोला ना.
बोला ना आता तुम्ही बोला जरा.
फक्त दोन शब्दात आहे ना व्यवहार झाला पाहिजे. दोनच शब्दात व्यवहार झाला पाहिजे असं बोला तुम्ही.
नाही नाही, मग बोला ना आता तुम्ही.
नाही नाही, तुम्ही नेमकं सांगा.
दोन शब्द सांगू का? हा? 17,000.
नाही रे, असं काही बी का?
तू ऐकायचं मी इथून त्याला मी जोरी त्याचा मला माहिती तू थांब.
शेवट तुम्हाला सांगायचं 25,000.
अरे 25 आणि 22 नाही येत रे बाबा.
25 22 कुठं? हे पहा, 30 तोलावून बैल घेतले.
हॅलो, 25 आणि 22.
बोटाचा घुशी मारणार पण दाखवलं इकडे आपण इकडे यायचा होता म्हणून बरोबर आहे की नाही? बोल रे.
नाही नाही, आता नाही बोलणार.
कोणते?
बबन शेठ.
बघा काय माल खपून मोठा झाला.
कोणता?
ले बाबा.
कितला दिला?
दिली 35,000ला.
35,000ला रोख. कसं जाते?
दोन दोन जाती.
अशी बैल आहेत. ते अशी बैल 35,000 रुपयाला दिली. 50,000 रुपये सांगितले होते, 50,000 रुपये सांगितले होते या जोडीचे. 35ला दिले रोख. हो ना.
नमस्कार.
हा, तुमचा टोनके का हा?
हा, आमच्या स्वतःच.
हा, कसा जाते? आदतमध्ये. तर काय किंमत सांगितले तुम्ही?
त्यांची किंमत सांगितली होती आम्ही 25,000.
25,000. आणि हे गिरायक येते समोरचे, हे मग काय म्हणतात?
ते म्हणते ती 15,000, 16,000.
आणि तुमची अपेक्षा?
आमची अपेक्षा आहे बुवा कमीत कमी 21,000 रुपयाला देऊ आम्ही.
असं आहे का? तर अशा प्रकारचा टोनके त्यांचा.
हा, हा, तुम्ही गिरायक आहेत ना?
हा.
हा, तुमचं म्हणणं काय आहे?
16,000.
16,000 रुपये.
हा.
मग त्यांचं शेवट किती आहे शेवट?
थोडा फरक आहे.
थोडा फरक आहे.
हा, त्यांना सांगितलं होतं 21,000 घेईल, पण तो म्हणला थोडा मागं पुढं होऊन 19,000.
मला खूप लांब नाही त्याच्यावर मागडा पालघर.
हा, पण तुमचं घ्या ना व्यवहार जमून मागं पुढं करून.
आता काय बोलायचं?
हो मामा, तुम्ही बोला एवढं सर. व्हिडिओ चालू तेवढं बोला, व्हिडिओ मध्ये एवढं होईल.
नाही नाही, व्हिडिओ मध्ये होईल.
तुम्ही एक शब्द सांगा, ते एक शब्द
सांगितलं त्यांना, मी शेवट सांगितलं 19,000 रुपये किती दोन का देतो.
हां. तर मालकांचं म्हणणं आहे, हे मालक आहेत, यांचं म्हणणं आहे 19,000 रुपये आणि हे घेणार आहेत यांचं म्हणणं आहे 16,000.
16,000.
तर मग फरक आहे मध्ये व्यवहारामध्ये, तर घ्या जुळता मिळता करून.
असं जुळता मुळता घेतो. बोला, तुमच्याकडून बोला, तुमचा माल आहे आता.
नाही नाही, त्यांना जुळता मुळता करायला करावं म्हणूनच मी 19,000 रुपये किंमत सांगितली ना.
हां हां, आता तुम्ही मालक आहे त्याच्यामुळं आम्ही काही बोलू शकत नाही.
बरं द्या 16.5 द्या, जाऊ द्या बोला 16,500 चला जाऊ द्या. हा या व्हिडिओ काढून या काढून.
मग केवढं घ्यायचं? केवढं घ्यायचं मग?
जाऊ द्या मर्दा, मी त्यांना एकच फिक्स आता सांगतो 18,000 रुपये.
नाही हो, लई लांब तुम्ही लय जीव घालून देते.
नाही, नाही, नाही,
नाही, शेतकरी मी आहे का?
जाऊ द्या, 17ला द्या, चला.
नाही, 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 एवढं जाऊ द्या.
जाऊ द्या, चला. या 17ला. या नोट.
नाही, नाही.
या, जाऊ द्या.
नाही नाही.
नको बाबा, पैसे मला द्यायला लागतील.
नाही नाही, तुम्हाला द्यायला गेलं लागते, पण नाही मला
काय?
त्यांना एकच फिक्स सांगितलं, परवडत असेल.
नाही तुम्हाला परवडत असेल ते देत असेल 16.5 तेवढा.
जाऊ द्या, नाही नाही परवडत
बघा तुमची इच्छा. अरे वा, तुमची इच्छा आहे. मग काय ऑनलाईन करा आणि पाठवून द्या. जाऊ द्या, आमचं दोघांना
व्यवहार तो अख्खा महाराष्ट्रामध्ये गाजला असता.
आहे का नाही? आपलं हा, आपल्या जोडीचं महाराष्ट्रामध्ये खरं आहे माझं, घेणार आणि देणार. अहो, ऐका ना, देणार आणि घेणार मस्त पैकी असं.
घेणार आणि घेणार मस्तपैकी आहे म्हणूनच मी तुम्हाला योग्य किंमत
हा. काय बात करते बाबा. आपण कुठं गेलो असं माहिती का? आपण डायरेक्ट केंद्रावर गेलो.
मग केंद्रावर जायचं ना तुम्ही.
आणि मग हे असं असं तुम्ही हा, जीव जीव करून जीव घालून द्या, तुम्ही मला लाभला पाहिजे ना.
तुम्हाला लाभायला
लाभला पाहिजे का? बरोबर आहे का नाही बाबा?
हो, 17ला मामा सांगितलं.
हा? नाही रे 17ला नाही नाही
फिक्स त्यांना मी एकच सांगितलं 18,000 रुपये.
त्यांना परत न्यायचं आहे, त्यांना द्यायचं नाही.
परत द्यायचं का नाही करते?
त्यांना परत न्यायचं द्यायचं नाही.
तिकडचे माणसं तुम्ही
जाऊ दे बा, तिकडचे माणसं काय काय तुमच्या कोण बोलत आहेत त्या माणसं?
आमच्याकडे तुम्ही तेच माणसं आहे ते.
हो, मी तिकडचं नाही,
नाही, नाही, नाही. मी तुम्हाला जवळजवळ 25 कुठं आलोय तरी तुमचा ठेका काय तोच चालू आहे.
मी 15ला मागला, 15 16वर आलो. जाऊ दे म्हणून हिरो काढला म्हणून मला 16.5ला लगेच बाबा आला, लगेच 17,000 म्हणजे 500 मला पैसे भरून द्यायचे का तुम्ही भरून द्या?
नाही नाही नाही, तुम्ही
मला द्यायला लागतील का तुम्ही भरून द्या? असा विषय आहे ना.
परवडला पाहिजे ना.
हा?
अशाच हिशोबानं ते देईल.
अरे मग
हा? बरं, त्याचं एकदम गोड आहे ना.
बरं, रे बाबा रे, माझे राजा एकदम.
राम राम पाहुणा.
राम राम.
कसा जाते तुमचा गोरा हा?
2 दात.
2 दात. कितला दिला?
14,000.
14,000ला दिला. मग बरा गेला का तुमच्या अपेक्षाप्रमाणे?
नाही गेला.
नाही गेला का? तुमची अपेक्षा दर कितपर्यंत होती?
18,000.
18,000पर्यंत. पर नाही गेला अपेक्षेप्रमाणे, पर देऊन मोकळे झाले, कारण घरी जायला बरा टाईम झाला त्याच्यामुळं. गाव कोणतं होतं आपलं? पिंपळगावचं आहेत काय? चालेल मग.
ते घेतलं एक आणि ते एक आणि जोडी सांगितलं. टाका मोकळे व्हा, पैसे घ्या आणि मोकळे व्हा, खेळत बसायचं काम नाही. बीजा भाऊ, ऐक ऐक माई बात, बैल कप होत नाही, वासरू बारीक आहे.
आहे बारीक.
अरे बारीक आहे, बारीक आहे.
पाळणारच होता.
अरे दादा, वासरू बारीक नाही आलं का तुझ्या लक्षात? मला माहिती आहे आमचं काय ते. हा.
प्रत्येकाला आम्ही म्हणून तर
नाही. नाही होत. सबेन कप नाही होत, कप नाही होणार आहे. बाबाचा शब्द गेलाय ना, मी 3.5 म्हणतो होतो, बाबा बाबाने मी काय म्हणतोय, बाबा डायरेक्ट म्हणला ना, मी म्हणलो का त्यात काही?
बाबाला माहिती नाही का मग आता तुम्हाला मी चांगला ओळखतो.
मग मला काय बोलतानाच आला का? म्हटलं ना माझा राजा दे सोडून असं तर लगेच दोन्ही घे आणि पैसे मोकळे करून घे.
आणा इकडे बैल आणा.
काय बोलला नाही अजून आपण?
कोण? नाही नाही, त्यांचं दोघांचं होईल.
आणि हो दे ना. हा, हो दे ना.
तुम्हाला
मला माहित नाही ना किती बोलायचं. किती रे?
तिकडचं चालला होता, आम्हाला हे नाही माहिती. आम्ही ते बोलतोय.
त्याला वाटलं याच्यामध्ये का काय? याच्यामध्ये नव्हतं. ते वर चालला होता आपला.
तुला टाकायचं का 20,000 रुपयाला? हा बैठक हा कोणाचा आहे रे?
जोडीच आहे. जोडीच आहे.
सांग जोडीचा, चाल सांग.
हे त्याने काय करते शेट ती?
अरे तो मला लगेच कळून येतोय माणसाचं. अरे दादा, आमचं लय पुढचं, तुम्ही जितके अभ्यास नाही केले ना तितके अभ्यास करून बसलोय. मी काय म्हणलं, तुम्ही काय म्हणणार आहे, ये म्हणणार आहे.
ऐकलं हा नाही मग काय दरवाढ करतो? दरसोड नाही करायची.
बसा खाली, बसा.
बघायला सारखं दरसोड केली.
ते फक्त झाकेल ना तर झाकेलच राहू द्या.
जाकेलच ठेवायची.
हा.
हे असलं तर हा, नाही तर मग काय.
तो तिकडचा वासरू कोणाचा आहे तो काळा?